दरवर्षी श्री गोपीनेश्वर सांस्कृतिक न्यासाच्या वतीनं गुढीपाडव्यानिमित्त नववर्ष स्वागत यात्रेचं आयोजन करण्यात येतं. यंदा या स्वागत यात्रेचं रौप्य महोत्सवी वर्ष असून या रौप्य महोत्सवी स्वागत यात्रेनिमित्त विविध सांस्कृतिक आणि सामाजिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. त्याचाच एक भाग म्हणून शनिवारी अकरा जानेवारी रोजी स्वामी विवेकानंद जयंतीचं औचित्य साधून युवा दौड म्हणजेच एक धाव देशासाठी या घोषवाक्याद्वारे ठाण्यात युवा दौडचं आयोजन करण्यात येणार आहे, अशी माहिती आयोजित पत्रकार परिषदेत श्री गोपीनेश्वर सांस्कृतिक न्यासा मंदिराचे अध्यक्ष उत्तम जोशी यांनी दिली. यावेळेला एक धाव देशासाठी या घोषवाक्याच्या टी शर्ट लोगोचं अनावरणही मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आलं. या युवा दौडची सुरुवात सकाळी साडेसहा वाजता रंगोबापूजी गुप्ते चौक इथून होणार असून टेंभीनाका, सिव्हिल हॉस्पिटल, आंबेडकर रोड, खोपट सिग्नलकडून डावीकडे एस एम सीवरून वळून वंदना टॉकीजवरून तीन पेट्रोल पंप तिथून सरळ हरिनिवास सर्कल, डावीकडे वळून जय भगवान सभागृह, तिथून डावीकडे वळून गजानन वडापाव, विष्णुनगर, सत्यम कलेक्शन नाका, सेलिब्रेशन दुकान, राममारुती रोड इथून डावीकडे वळून पुन्हा गाडगिळे ज्वेलर्स, तिकडून उजवीकडे वळून तलावपाळी, नंतर डावीकडे वळून गडकरी रंगायतनवरून पुन्हा रंगोबापूजी गुप्ते चौक इथे या दौडचा समारोप होणार आहे. या युवा दौडच्या माध्यमातून स्वामी विवेकानंदांचे विचार आणि विविध समाजापर्यंत घटकांपर्यंत ते पोहोचावेत हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून या युवा दौडचं आयोजन करण्यात आलं असल्याचं अध्यक्ष उत्तम जोशी यांनी सांगितलं.